Sarth Shri Dnyaneshwari अध्याय अठरावा ओवी तेराशे एक ओवी अर्थ. सर्वांच्या हृदयात वास करणारा जो ईश्वर तो सामान्य रूपाने सर्व भूतांचे अहंकाररूपी पांघरून आपल्या अंगावर घेऊन निरंतर प्रकटत आहे. तो ईश्वरच आपल्या मायेचा आडपडदा पुढे लावून आतून एकटा सूत्रदोरी हलवीत असतो व पडद्याच्या बाहेर चौऱ्याऐंशी लक्ष योनिरूपी चित्रे नाचवितो. ब्रह्मदेवापासून तो थेट कीटकापर्यंत सर्व भूतमात्रांना त्यांची योग्यता पाहून त्या योग्यतेनुसार देहाचे आकार दाखवीत असतो. त्याच्या कर्माप्रमाणे जो देहाकार मानला जातो तो देहाकार मीच आहे अशा तादात्म्य बुद्धीने तो जीव देहाकाररूपी यंत्रावर आरूढ असतो. सुताची गुंडी जशी सुताने बांधावी, गवताची पेंढी गवतानेच बांधावी किंवा पाण्यात पडलेल्या आपल्या प्रतिबिंबास पाहून बालक ज्याप्रमाणे भ्रमाने ते घेण्यास थांबते त्याप्रमाणे देहरूपी आकाराने आपल्यालाच दुसरा कल्पून तो मीच आहे असे म्हणून जीव भ्रमाने त्याचे ग्रहण आत्मबुद्धीने करून अभिव्यक्त होतो. ज्या भूताचे जे प्रारब्ध कर्मरूपी सूत्र स्वतंत्र रीतीने मांडून ठेवले असेल ते ते भूत त्या गतीला पात्र होऊ लागते. जसा वारा हा आकाशामध्ये गवताच्या काड्यास फिरवितो तसा धनुर्धरा तो सर्व भूतांना स्वर्ग व संसार यामध्ये प्रारब्ध कर्मानुसार फिरवित असतो. ईश्वर सर्वांचा स्वामी नियामक आहे. तो सर्व भूतांना कर्मानुष्ठानरूप अशा प्रकृती देतो, तिचे नियमन करतो. ती प्रकृती प्राण्यांच्या सर्व इंद्रियाकडून आपापल्या क्रिया अनायासाने करविते. एवढ्याकरिता कर्माचा अभिमान न धरता न अभिमान न धरता करणे न करणे या सगळ्या क्रिया प्रकृतीच्या अधीन आहेत असे समजून ती प्रकृती सुद्धा ज्या हृदयस्थ ईश्वराच्या अधीन आहे. जसे गंगेचे उदक महासमुद्राला सर्वांगाने मिळून जाऊन तद्रूप होते तसा अहंकार वाचा चित्त व शरीर ही त्या ईश्वराला सर्वस्वी अर्पण करून शरण जा. उपचाररहित निर्निमित्त जे प्रेम, त्या प्रेमाचा जे विषय असते ते दुसरा कोणी नाही तर आत्माच आहे असे समजावे. अर्जुना, आरशात पाहण्यासाठी आरशाला वारंवार स्वच्छ करून पुसावायचे ते त्या आरशाकरिता नाही तर स्वस्वरूप सौख्य भोगण्याकरिताच पाहणारा आपणाकरिता पुसतो. त्याप्रमाणे आमच्या अगदी जीवाचे गुह्य जे आत्मज्ञान ते माझा जिवलग असा जो तू त्या तुला मी सांगतो, कारण अनन्यगतीच्या एकनिष्ठ भक्ताचे मला वेड छंदच आहे. अर्जुना, तू आपल्या बाह्य शारीरिक, ऐंद्रियक आणि आतील मानसिक होणाऱ्या साऱ्या व्यापारांना सर्व व्यापक जो मी मला विषय कर, तो माझ्या प्राप्त्यर्थच कर. वायू ज्याप्रमाणे सर्व बाजूंनी आकाशास मिळालेला असतो त्याप्रमाणे तू सर्व कर्मामध्ये माझ्याशी मिळून एकत्व निश् एकत्व निश्चय ठेवून राहा. तू आपले मन माझ्या एकट्याचेच राहण्याचे स्थान कर आणि तू आपले कान माझ्या गुणाचे स्वरूपाचे श्रावणाने भरून ठेव. आत्मज्ञानाने युक्त पवित्र असलेले जे संत ती माझीच रूपे आहेत. त्या संताच्या ठिकाणी जशी कामिनीवर कामुकाची दृष्टीने प्रेमाने लुब्ध होऊन पडते तशी तुझी दृष्टी पडू दे.
वस्तुमात्राच्या वस्तीचे आश्रयस्थान जो मी त्या माझी जी निर्मळ चांगली नावे ती स्वतः जाणण्याकरताच तू आपल्या वाणीच्या वाटेला लावून वाणीत धारण कर. तसेच हातांनी करावयाची जी कृत्ये किंवा पायाने चालणे इत्यादी सर्व क्रिया माझ्या उद्देशाने होतील असे कर. आपल्यावर किंवा दुसऱ्यावर उपकार करून उपयोगी पडणाऱ्या अशा ज्या ज्या क्रिया तू करशील त्या माझ्या ठिकाणी अर्पण कर. अर्जुना, त्या यज्ञाने तू माझा चांगला याज्ञिक हो. आता एक एक अशी किती गोष्टी सांगू, तर तू आपल्या ठिकाणी सेवक भाव बांधून एक घेऊन इतर जे जे काही दृष्टीस पडेल ते ते सर्व मद्रूप आहे असे समजून त्यास सेवा करण्यास समजून त्याची सेवा कर. मग प्राणीमात्राच्या ठिकाणचा द्वैतभाव अर्थात भूतद्वेष नाहीसा होऊन सर्वत्र मीच व्याप्त आहे असे तुझ्या अनुभवास येईल. मग सर्वत्र नम्र होऊन नमस्कार करण्याला मीच काय तो एकटा उर्वरित राहीन. एवढ्याने माझा अत्यंत आश्रय अतिजवळीक तुला प्राप्त होईल. सर्व भरलेल्या जगात तिसरेपणाची गोष्ट नाहीशी होऊन आम्हा तुम्हास देवभक्तास अगदी एकांत होऊन राही राहील. त्यावेळी वाटेल त्या स्थितीत पाहिजे त्यावेळेस मी तुला व तू मला भोगशील असे अत्यंत व आयते सहज सुख वाढेल. आणि अर्जुना, प्रतिबंध करणारे तिसरे पण विश्वाभास ते नाहीसे झाले म्हणजे तू तत्वतः मद्रूपच होशील असे जाणून शेवटी मलाच प्राप्त होशील. जो सर्व वेदांचा वैद्य वैदिकगम्य आहे, जो निष्प्रपंच आहे व जो निर्भेद अद्वैतरूप आहे व ज्याच्या सत्तेनेच हा सर्व जगदाभास खरोखर दिसतो व ज्याच्या आज्ञेची अशा सामर्थ्यरूप शक्ती आहे की ती काळालाही जिंकते, तो मी देव सत्यसंकल्प असून जगाच्या हिताविषयी बापाप्रमाणे कळकळ का बाळगणारा आहे. असे जर आहे तर त्या मी शपथ वाहण्याचा आग्रह प्रयत्न का करावा? तू अर्जुना, तुझा जो मला अतिशय छंद लागला आहे त्या वेधाने मी आपली देवपणाची बिरुदे चिन्हे टाकली आहेत व तुझ्या वेधाने जवळजवळ भक्त जीवच झाल्यामुळे अर्धा झालो आहे व तुला माझा छंद लागून त्या वेधाने तू पूर्णपणे देवच झाल्यामुळे तू सगळा झाला आहेस. हे धनंजया, राजाही आपल्या कार्यकर्ता जशी प्रधानादी आपले पदरचे मंडळीबरोबर त्यांचा आपल्यावर विश्वास बसण्याकरता आपली आपण शपथ शपथ वाहतो तसाच हा माझा शपथ घेण्याचा प्रकार आहे. त्यावेळेस अर्जुन म्हणाला, हे देवा, आचाट भलतेच बोलणे बोलत आहात, ते आपण बोलू नये, बोलावायचे प्रयोजन आहे. अहो, केवळ तुमच्या नामस्मरणानेच आमची सर्व कार्य सिद्धीत जातात. असे असूनही यावर आपण आम्हाला ज्ञान सांगता आणि ते सांगताना त्यांच्या त्याच्यावर आमचा विश्वास बसावा म्हणून शपथही वाहता. या आपल्या विनोदाला काही फार पार आहे काय? कमलवनाला सूर्याचा यत्किंचित एक प्रकाश किरण जरी प्राप्त झाला तरी तो त्या कमलवनास विकसित करण्यास पुरेसा आहे. तरी पण सूर्य इतका उदार आहे की त्या तो कमलाचे निमित्त करून आपला सर्वच प्रकाश नित्य देत असतो. मेघ हा संपूर्ण पृथ्वी निवून समुद्रही भरले जातील एवढी थोर पर्जन्यवृष्टी करतो. त्या मेघवृष्टी करण्यास चातक त्याची तृष्णा निवृत्त करणे हा केवळ निमित्त मात्र असतो. म्हणून हे कृपानिधी, तुमच्या औदार्याला सीमा नाही, परंतु त्यास मी एक म्हणावयास निमित्त मात्र झालो नाही का? देवा, तुमच्या ज्ञानदानात प्राप्ती आत्मलाभ होणारी आहे असे मला वाटते. तेव्हा देव म्हणाले की आता ही स्तुती करण्याचे काही कारण नाही. मीठ समुद्रात पडल्यावर विरावयास लागते. जो जो क्षण जाईल तो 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 अधिकच विरेल, परंतु भिन्नपणाने उरण्याचे त्या मिठाच्या खड्याला काही कारण आहे का? तसे सर्व प्रकारे सर्वत्र माझे भजन केले असता व सर्व मत्स्वरूप होऊ लागले असता सर्वत्र मीच आहे अशी तुझी बुद्धी झाली म्हणजे अहंकार समूळ नाहीसा होऊन तू मद्रूपच होशील. या प्रकारे कर्मापासून तो वैराग्यादिद्वारा ज्ञानाने माझी आत्मतत्वाने प्राप्ती होईपर्यंतचे उपायाचे प्रकार स्पष्टपणे तुला सांगितले. अगोदर सर्व कर्मे ईश्वरार्पण करावीत. असे केले असता सर्व ठिकाणी तुला माझी प्रसन्नता प्राप्त होईल. नंतर माझ्या प्रसादाने माझे स्वरूप विषयक ज्ञान सिद्धीस जाईल, त्यास प्राप्त होईल व त्या ज्ञानाने माझ्या शुद्ध स्वरूपी निश्चय करून त्यास मिळता येईल. मग पार्था, त्या माझ्या स्वरूपात मिळाल्यानंतर साध्य व साधन ही लय पाहून नाहीशी होतात. फार काय सांगावे, असे झाल्यावर तुला काही स्वभिन्न असे व कर्तव्य उरणारच नाही. तुझ्याबद्दल असे सांगावयाचे की तू आपली सर्व कर्मे सर्व काळ मला अर्पण केलीस, म्हणून ही माझी प्रसन्नता आज तुला मिळाली आहे. म्हणून त्या प्रसन्नतेच्या बळाने हा युद्धाचा प्रसंग तुला ज्ञान सांगण्याच्या आड प्रतिबंध म्हणून अडचण करण्यास मदत येत नाही असा मी तुला एकदम वश झालो आहे. gita या नावाने गीतेत जे दृष्टांत व युक्ती यासह आपले जे ज्ञान तुला सांगितले त्या ज्ञाने करून प्रपंच भेदासह अज्ञान नाहीसे होईल व मी जो एकमेव एकमेवाद्वितीय तो मला गोचर आत्मतत्वाने अपरोक्ष रूपाने प्राप्त होईन. तुला मी आपले जे ज्ञान नाना प्रकारे करून सांगितले त्या ज्ञानानेच धर्माधर्माला प्रसवणारे मूळ कारण जे अज्ञान ते सर्व टाकून दे. सर्व धर्म व अधर्म या दोहोंचाही परित्याग करून केवळ मलाच शरण ये. तुला सर्व पापांपासून सोडवीन, शोक करू नकोस. दिवस मावळल्यानंतर मृगजळ जसे आपोआप नाहीसे होते किंवा काष्ठाच्या त्यागाने जसा अग्नीचाही त्याग होतो तसे मिथ्या धर्माधर्मास भासविणारे मूळ कारण जे अज्ञान त्या अज्ञानास त्यागून सर्व धर्ममात्रांचा त्याग कर. जसे निद्रा व तिच्यापासून भासलेले स्वप्न या सुद्धा निद्रा गेली म्हणजे मनुष्य आपला आपण एकटा उरतो, त्याप्रमाणे मग जे अज्ञान नाहीसे झाले म्हणजे मी सहज एकटाच उरेन, उर्वरित राहतो, तसा माझ्या एकट्याशिवाय त्याला भिन्नाभिन्न दुसरे असे काही नाही उरत नाही.
जसे घटोपाधीने घटाकाश वेगळे दिसते व घटनाश झाल्यावर ते महाकाशात ऐक्याने प्रवेश करते, वर सांगितल्याप्रमाणे तू मला शरण येणे कर. सुवर्णाचा मणी जसा सुवर्णाशी शरण येतो, एकरूप असतो, अथवा पाण्याची लाट जशी पाण्याशी शरण येते, एकरूपाने असते, तशी तशा रीतीने हे धनंजया, तू मला एकरूपाने ऐक्यबोधाने शरण ये. या वाचून म्हणजे ऐक्यरूप शरण येण्या वाचून वडवानल समुद्राला शरण आला खरा, पण तो समुद्रात समुद्राहून भिन्न राहत असल्यामुळे जसा अंशतः समुद्रास जाळून नाहीसा करतो, तसा मला शरण येऊन माझ्याशी द्वैतभावाने वागण्याचा विरुद्ध मार्ग टाकून दे. मलाही शरण यावयाचे व पुन्हा जीवाभावाने वेगळे राहावयाचे अशा या बोलण्याची त्याच्या बुद्धीला लाज कशी वाटत नाही? म्हणून त्या बोलण्याचा धिक्कार असो. हे धनंजया, एकदा राजाच्या जवळ एखादी यत्किंचित बटीक असते. तिचा त्या सामान्य राजाने अंगीकार केला तर ती त्या राजाच्या बरोबरीची होते. मग मी जो विश्वाचा ईश्वर, त्या माझी भेट होते आणि त्या जीवदशेची ग्रंथी मात्र सुटत नाही, असे हे अमंगळ भाषण कानावर ऐकू देखील येऊ देऊ नकोस. याकरता मी होऊन मग माझी सेवा भक्ती करणे हीच माझी सहज भक्ती आहे.